आज चौदा जानेवारी मकर संक्रांत. भारतीयांना ठराविक विशेष दिवसाचंच महत्त्व असतं. तो दिवस तो सर्वांच्या आयुष्यात महत्त्वाचा दिवस असतो. परंतु आम्ही महास्वच्छता अभियान या अभियानात जे सामील झालेलो आहोत, आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा सर्वांना अतिशय महत्त्वाचा आहे. या अभियानात ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांनी ठरवलेलं आहे की हा आजचा आयुष्यातील शेवटचा दिवस आहे आणि हा शेवटचा दिवस समजून आपल्याला अतिशय चांगलं काम करायचं आहे. आज आपण हे स्वच्छता अभियान युनियन बँक अर्थात बस स्थानकाजवळपासून आपण सुरू करून स्टेट बँकेपर्यंत जात आहोत. आपण बघत आहात ही राहता शहरातली युनियन बँक बस स्थानकाजवळ कचऱ्याचं साम्राज्य. किती दिवसापासून हे साम्राज्य आहे. रात्रीच्या वेळेस या परिसरात नागरिक येतात, कचरा टाकतात, नको नको त्या गोष्टी ह्या परिसरात होत असतात, परंतु याकडे कोणाचंही लक्ष नाही. या बँकेच्या प्रवेशद्वाराजवळ हा महाकचरा साचलेला आहे. ही स्वच्छता कोण करणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जी शासकीय कार्यालये आहेत, जी कॉर्पोरेट क्षेत्र आहे, ज्या कॉर्पोरेट क्षेत्रातल्या संस्था आहेत, त्या संस्थांनी स्वतःची स्वच्छता करणं हे अतिशय गरजेचं आहे. बँकेत आतमध्ये पैशाचा व्यवहार चालतो, अगदी स्वच्छ कारभार चालतो आणि बाहेर असं घाणीचं साम्राज्य. आपण स्टेट बँकेकडे जात असताना आपण बघतोय हे कशा प्रकारे रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. त्याच्या बाहेर हा युनियन बँकेचा परिसर, शारदा बिंदा शारदा विद्या मंदिरचा परिसर, या परिसरामध्ये कशा प्रकारे घाण झालेली आहे. आम्ही हा कचरा साफ करत असताना या परिसरातील झाडावरती अनेक प्रकारचे अनेक प्रकारचे वेगवेगळे मांजे इथं गुंतलेले आहेत. या मांजामुळे एखाद्याला इजा होऊ शकते, अपघात होऊ शकतो. या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. परंतु असं दिसून येत आहे की राहता शहरातील नागरिक या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात की काय. आपल्यामुळे दुसऱ्यांचं आरोग्य खराब होणार नाही याची दक्षता घेणं हे तर सर्वांची जबाबदारी आहे. हा शारदा विद्या मंदिर परिसर, हा येथे कचऱ्याचा डेपो, हा अनेक दिवसापासून येथे पडलेला कचरा आहे. शैक्षणिक संस्था म्हणजे मंदिर, या मंदिराच्या द्वाराजवळ असा कचरा साचलेला असणं निश्चितच योग्य नाही. अर्थात शारदा विद्या मंदिर ही काही एकमेव नाही, असा प्रत्येक ठिकाणी कचरा साचलेला आहे. हे ओघाने समोर आलंय म्हणून आपण सर्वांना मांडण्याचा प्रयत्न करतो आहे.
आपण हे सुद्धा बघू शकता की राहता शहरातील काही व्यावसायिक आहेत, ते दिवस रा दिवसभर व्यवसाय केल्यानंतर रात्रीच्या वेळे जाण्यापूर्वी आपली व्यावसायिक जागा ठिकाणं अतिशय साफ करून जातात. हे आपण बघता आहात गुरावे कलेक्शन होलसेल डेपो, या परिसरात कुठलाही कचरा नाही. श्री एस एन एस मुंडलिक सराफ या दुकानसमोरही कचरा नाही. परंतु या परिसरात आपण जसजसं पुढे जाऊ आपण बघू शकता की या ठिकाणी कशा प्रकारे कचरा साचलेला आहे. मी तुम्हाला आता एक ठिकाण दाखवत आहे. साई प्लाझा व कुंदन पेट्रोल पंप या दोन्हींच्या सीमेवर रस्त्याच्या कडेला हा कचरा साचलेला आहे. कुंदन पेट्रोलियम समोर ही एक मोकळी ओस पडलेली जागा आहे. या जागेमध्ये आपण बघू शकता की अतिशय मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे. या कचऱ्यामुळे रोगराई पसरते, डास वाढतात. या ठिकाणी बारल ठेवलेला आहे. या परिसरात आपण आणखी बघू शकता की लोक शहरामध्ये आपल्या घरांचं फ्लॅटचं काम करतात आणि तेथे निघालेला कचरा हा अशा प्रकारे रस्त्याच्या कडेला आणून टाकतात. जर अशा प्रकारे हा अवास्तव कचरा आणून टाकला तर नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी किती काम करणार याचीसुद्धा काही बंधनं आहेत, त्यांनासुद्धा काही कामाच्या सीमा आहेत. आपण हे लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता हा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मध्यवर्ती कॉलनीत जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याच्या कडेला या परिसरातील नागरिक कचरा आणून टाकतात. घरात चांगलं राहायचं, घर चांगलं ठेवायचं आणि आपण जिथून आपल्या परिसरात प्रवेश करतो त्या ठिकाणी अशी घाण ठेवायची, हे कुठलं हे कुठलं मानवी वर्तन आपण बघू शकता. अशा प्रकारे हा जो कचरा आहे तो कचरा जर समजा सर्वत्र जर असा जर वाढत गेला दिवसेंदिवस तर राहता शहराचं आरोग्य निश्चितच खराब झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक व्यावसायिकाची जबाबदारी आहे आपण जिथे व्यवसाय करतो त्या व्यवसायाच्या परिसरात स्वच्छता ठेवणं. फक्त आपण जिथे.